मित्रांनो महायोजना मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष आहे मित्रांनो एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे बदलापूर या तपास पूर्ण होईपर्यंत सदरील शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी आम्ही शालेय शिक्षण विभागाकडे करत आहोत अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री आदिती तडकरे यांनी दिली आहे चला बघूया सविस्तर व्हिडिओ बदलापूर एका शाळेमध्ये तीन चार वर्षाच्या काही मुलींवर अत्याचार झाल्याची घटना ही समोर आलेली आहे तर ही एक अतिशय निंदनीय घृणास्पद अशी घटना आहे आणि आजही समाजामध्ये अशा पद्धतीच्या घटना होणं हे कुठे ना कुठेतरी एक अत्यंत दुर्दैवी अशी ही बाब आहे या घटनेच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला चाईल्ड हेल्पलाईनला संपर्क करण्यात आला त्यावेळेला जिमबाचे जे आमचे तिथले अधिकारी आहेत महिला बालहक्क संरक्षण कक्षाचे जे अधिकारी आहेत यांनी त्वरितच पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला गुन्हा त्या ठिकाणी दाखल करून घेतला आणि आरोपी सुद्धा हे पकडले गेलेले आहेत शाळा जे आहे तिथले मुख्याध्यापकांना निलंबित करण्यात आलेला आहे आणि हे जरी एका बाजूला होत असलं तरी नक्कीच फास्ट ट्रॅकवर ही केस चालणं त्याचबरोबर सरकारी वकील याच्यावर लवकरात लवकर नेमलं जाणं ह्या सगळ्या बाबी गृह विभागाच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून होतीलच पण आम्ही बाल संरक्षण आयोगाचा सुद्धा या संदर्भामध्ये अहवाल मागवून त्या अहवालानुसार जिथपर्यंत या संदर्भातली सखोल चौकशी होत नाही आज राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये एसआयटी सुद्धा स्थापन केलेली आहे त्यामुळे एसआयटीच्या माध्यमातून सखोल चौकशी होऊन लवकरात लवकर अहवाल प्राप्त व्हावा आणि या सगळ्या बाबी चौकशी होऊन समोर येईपर्यंत त्या शाळेची मान्यता जी आहे ती शालेय शिक्षण विभागाने रद्द करावी अशी मागणी आम्ही बाल हक्क हा, संरक्षण आयोगाच्या माध्यमातून अहवाल मागून ती करत आहोत निश्चितपणाने शाळेची ही जबाबदारी असते की पालक ज्या वेळेला त्यांच्या खऱ्या अर्थानं विश्वासावर त्यांच्या मुलांना तिथे शिकायला पाठवत असतात त्यावेळेला शालेय व्यवस्थापनाने ही काळजी घ्यायला हवी होती दुर्दैवाने त्यांनी ती घेतलेली नाहीये त्यामुळे ज्या विश्वासाने त्यांना ती मान्यता देण्यात आलेली होती त्या नियमांचा त्यांनी भंग केलेला आहे त्यामुळे या प्रकरणातली सखोल चौकशी होईपर्यंत निश्चितपणाने त्यांची मान्यता रद्द करून आरोपीला कडक आणि कठोर शासन झालं पाहिजे हे त्या ठिकाणी विभाग म्हणून आम्ही प्रस्तावित करत आहोत